नवी मुंबई जगातलं वन ऑफ the सुनियोजित बिरुदावली मिरवणारं एक शहर आणि ह्याच शहरामध्ये गर्द झाडीत लपलेला आहे इतिहासाची साक्ष देणारा बेलापूरचा किल्ला. हो, बरोबर ऐकलं, एक किल्ला. बऱ्याच जणांना माहीत नाही की नवी मुंबईत एक किल्ला पण आहे. तर चला आज बघूयात आपण बेलापूरचा किल्ला. आणि आज आपण करणार आहे काहीतरी वेगळं. मी जाणार आहे रनिंग करत ह्या बेलापूरच्या किल्ल्यावर. तर चलो.
हाय, मी मयुरेश मांजरे. स्वागत आहे तुमचं ट्रॅव्हल विथ मयुरेश व्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण चाललोय बेलापूरच्या किल्ल्याला आणि बेलापूरच्या किल्ल्याला आपण चाललोय रनिंग करत आज. आणि माझ्याबरोबर आहे सागर. तर सागर येतोय सायकलिंग करत
हॅलो.
आणि मी येतोय रनिंग करत. अरे हलतोय खूप कॅमेरा. पाच किलोमीटर पळालोय आता, महानगरपालिकेच्या ऑफिस जवळ आलोय आणि हा इथे उरणचा फाटा आहे. आता इथून मला राईट टर्न घ्यायचा आहे ह्या गेटमधनं. आणि हे आलेलो आहे बेलापूर किल्ल्याला. हा इथून वर जायचा रस्ता आहे. इथे ऑलरेडी मुलं आहेत, सायकलवरती आलेले आहेत. टोटल साडेपाच किलोमीटर झालंय वजिराणीपासून चालू केलं होतं तेव्हा, आणि पंचवीस मिनिटात पोहोचलो इथे मी. नॉर्मल जो माझा पेस आहे. तर आता सागर आल्यावरती आपण वरती जाऊयात किल्ल्यावर आणि किल्ला बघूयात. अँड सागर आलेला आहे. तर चढायला सुरुवात करतोय आम्ही. चढायला म्हणजे काही नाहीये, पाच मिनिटच आहे फक्त,
तरी पण चढायला
पण चढायला सुरुवात केली आहे अंधारात.
अंधाराच्या रात्री.
लास्ट संडेला पण मी नाईट ट्रेक केला होता आणि आता पण अंधारात ट्रेक. हे आता बुरुजावर आहे. किती वाजलेत आता?
सात साडेसहा.
साडेसहा, म्हणजे अजून पंधरा वीस मिनिटं लागतील उजेड व्हायला. मग पंधरा वीस मिनिटांनी आम्ही दाखवू शकतो की काय आहे इथे नक्की. तर हा छोटासा ट्रेक आहे आमचा एकदम
त्या ट्रेकही बोलू शकत नाही.
ॲक्च्युअली. <laughs> तर एक किल्ला करायचा होता ह्या महिन्यामध्ये, पण किल्ला आम्ही ऑलरेडी आणि एकदम मागे एक मसुरीची ट्रिप पण झाली, त्याच्यामुळे परत आता लांब किल्ल्यावरती जायचं इच्छा पण नव्हती, पण कन्सिस्टन्सी ठेवायची होती किल्ल्यांची, म्हणून मग शेवटी ह्या किल्ल्याला आलो आहे. आता थोडंसं संधी प्रकाश आलेला आहे, आता आम्ही दिसायला लागलोय व्हिडिओमध्ये.
हा बघा माझ्या मागे झेंडा आहे आणि हा आम्ही आता बुरुजावर उभे आहोत. इथे बरेच लोक आहेत, अजून दोन, अजून तीन, पाच जण आहेत अजून. ह्या किल्ल्याला यायचं कसं मी सांगतो तुम्हाला. जर का तुम्ही मुंबईच्या बाहेर असाल तर सरळ सीवूड स्टेशनला या लोकलने. सीवूड स्टेशनला आल्यावरती तिथून तुम्हाला ऑटोज वगैरे मिळतात, नाहीतर मग सीवूड स्टेशनच्या बाहेरून बावीस नंबर, अठरा नंबर अशा एन एम एम टीच्या बसेस आहेत वेस्ट साईडने, तर त्या घेऊन तुम्ही इथे एन एम एम सीच्या ऑफिसला उतरा आणि एन एम एम सीच्या ऑफिसवरून वॉकिंग येऊ शकता किंवा तिथून परत ऑटो करा. गाडी असेल स्वतःची तर बिंदास मॅपवरती टाका बेलापूर फोर्ट आणि तिकडनं या. फक्त बेलापूर फोर्ट थोडंसं लेफ्ट साईडला दाखवतंय, पण तुम्हाला राईट साईडचा रस्ता पकडायचा आहे. सीवूड्स पोलीस स्टेशनच्या मागून राईट टर्न घ्यायचा आहे. तर हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला हा उरणला जातोय, जे एन पी टीला जातोय. हाच पुढे अटल सेतूला पण कनेक्ट होतो. त्या तिथे एअरपोर्ट बनतंय नवी मुंबईचं. आणि हा इथे ही बघा, हा उरणची लोकल रेंज, लोकल ट्रेनचा ब्रिज आहे. इथून उरणची लोकल ट्रेन जाते. तर बघा एकदम गजबजलेल्या शहरामध्ये हा किल्ला आहे आणि एकदम शांत आहे इथे तसं पण.
ह्या इथेच मंदिर आहे खाली, त्याचा शॉट घ्यायला मी विसरलो ॲक्च्युली. थोडासा इतिहास बघूयात ह्या किल्ल्याचा. हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्धींनी पंधराशे साठ पंधराशे सत्तरमध्ये बांधला होता. सोळाशे ब्याऐंशीमध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला स्वतःच्या ताब्यात घेतला. सतराशे तेहतीसमध्ये थोरले बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पांनी हा किल्ला पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. तेव्हाच ह्या किल्ल्याचं नामकरण बेलापूरचा किल्ला असं करण्यात आलं. त्यानंतर एक अठराशे सतरामध्ये ब्रिटिशांनी हा किल्ला मराठ्यांकडनं जिंकून घेतला. ह्या किल्ल्याच्या सक्रिय दिवसांमध्ये किल्ल्यामध्ये प्रत्येकी एकशे ऐंशी पुरुषांच्या चार कंपन्या आणि चार ते बारा पाऊंड वजनाच्या चौदा तोफा तैनात होता. इथे एक बोगदा देखील अस्तित्वात असल्याचे मानले जाते, जो डायरेक्टली एलिफंटा लेण्यांच्या ठिकाणी निघतो. हा किल्ला बघून झालेला आहे. सध्या अवशेषच शिल्लक आहेत ह्या किल्ल्यामध्ये आणि आता आम्ही परत निघालोय. मला जायचंय रनिंग करत.
तर झालेला आहे माझा बेलापूरचा फोर्ट ट्रेक आणि रनिंग पण. टोटल साडेदहा किलोमीटर चालू झालं आहे. जिथून स्टार्ट केलं तिथेच एंड केलं आहे. And Sagar is also here. So it was great experience, मजा आली. Early morning Belapur fort trek, how was it?
मस्त, नाईस एक्सपिरियन्स.
चलो भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Till then tata, bye bye.
Bye bye.